नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. डॉक्टर जे. जे. मगदूम अभियांत्रिकीच्या 27 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागाच्या 27 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी युनिक रोबोटिक्स अँड ऑटोमेशन, पुणे या कंपनीमध्ये निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शुभांगी पाटील यांनी दिली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijayraj Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admute यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यामध्ये प्रज्ञा चव्हाण, पुष्पराज जगदाळे, श्रद्धा भोसले, शाहीन शिकलगार, सुशांत सुर्वे, सायली अरेकर, तंजिला नदाफ, शालिनी कुमारी, निकिता लिपारे यांच्यासह पूजा पाटील, वैष्णवी पाटील, ऐश्वर्या जगदाळे, रोहित सस्ते, सानिका पाटील, सृष्टी चिवटे तसेच बाळकृष्ण केसरकर, यश रेणुके, रचना सरकर, साक्षी कतले आणि कृष्णात कोळी, हर्षदा मगदूम तसेच श्रेया करवंदे, पूनम वाघराळीकर, समेत कोल्हे, आदित्य कुलकर्णी, धनश्री चोरगे व ऋतुजा केकले अशी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख प्राध्यापक मंदार कोलप, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट समन्वयक प्राध्यापक अक्षय सुतार यांचे मार्गदर्शन लाभले आहे.